खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन, ध्येय स्मार्ट ठेवा, सिमरत गायकवाड यांचे आवाहन. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व शाळा महाविद्यालयांच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन जिजामाता राज्य क्रीडा पुरस्कार विजेत्या आंतरराष्ट्रीय कबड्डी मार्गदर्शक सिमरत गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. चांगला विरंगुळा जोपासा, यश नक्कीच मिळेल असे मत गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. जनता विद्यालयाच्या कैलासवासी पंत पाटणकर क्रीडांगणावर क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन संपन्न झाले. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष अबुबकर जळगावकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या प्रसंगी कार्यवाह किशोर पाटील, संचालक दत्तात्रय मसूरकर, जनता विद्यालय अध्यक्ष कैलास गायकवाड, पूर्व प्राथमिक शाळा अध्यक्ष अनंत हडप, बी एल पाटील तंत्रनिकेतन अध्यक्ष जितेश ठक्कर, प्राचार्य प्रशांत माने, छत्रपती विद्यालय अध्यक्ष भास्कर लांडगे, शिशु मंदिर अध्यक्ष विजय चुरी, मुख्याध्यापिका जानसी ऑगस्टिन, मुख्याध्यापिका समीक्षा ढोके, विधी महाविद्यालय अध्यक्ष नरेंद्र शहा, प्राचार्या वर्षा घारे, माजी नगरसेविका केविना गायकवाड, सेवानिवृत्त क्रीडा शिक्षक पद्माकर गायकवाड यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.